हनुमंत माने, ऑनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थे का संस्थापक अध्यक्ष. तर बघा भावानो, जे अमित शाह भाईंनी काळा कायदा लागू केला होता केंद्र सरकारने, ते आणखीन मागं घेतला नाही. त्यांनी फक्त स्थगिती केली, म्हणजे लागू केला नाही ते. पण ते आज ना उद्या पंधरा दिवसानं लागू, महिन्यानं लागू होणारच आहे. त्याच्यासाठी आपल्या सगळ्या ड्रायव्हर भावांना आधीच सावध राहणार आहे, राहावं लागणार आहे. पण त्यासाठी सगळ्या ड्रायव्हर भावांची एकजूट आणि एकीची गरज आहे. तरी आपण असं ड्रायव्हर भाऊ मदत संघाच्या वतीनं ठरवलेलं आहे की आपल्याला काही प्रूफ भेटला नाही कुठल्याही संघटनेला, म्हणून आपण डबल एकदा, आपण तर काय ते मागं घेतलेलंच नाही का, आपल्याला कुठला प्रूफ भेटला नाही ना की बाबा आम्ही हे जार वापस घेतोय, दहा लाख दहा लाख दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये दंड, हां, याचा काय प्रूफच भेटला नाही कुठल्या संघटनेला. त्याच्यामुळं आपण पुन्हा एकदा बंदचे हाक देतोय. तरी नऊ जानेवारीला संध्याकाळी बारा वाजल्यापासून माझ्या कळकळीच्या सगळ्या ड्रायव्हर भावांना, माझ्या सगळ्या मोठ्या बंधुराजांना विनंती आहे की सगळ्यांनी सपोर्ट करा. जोपर्यंत आपल्याला केंद्र सरकार काहीतरी प्रूफ देत नाही तोपर्यंत गाड्या सगळ्यांनी थांबवाव्या भावांना, का तर ही जिंदगीचा विषय आहे, लाईफ टाईमचा. का तर आपण ड्रायव्हर तर आपले मुलं पण ड्रायव्हरच होतील, निदान आपल्यासाठी नाही तर त्यांच्यासाठी तरी हे सगळे सुरळीत चाललं पाहिजे भावांनो. का तर ड्रायव्हर पण एक प्रकारची देशसेवा करतो. आज ड्रायव्हरला आहे का कुठं? हं? करतो का नाही देशसेवा? मग का ड्रायव्हरवरच अन्याय असा का? खरं तर सरकारने हे तर कायदा मागं घेऊनच आपल्या केंद्र सरकारने, राज्य सरकारने, सगळ्यांनी ड्रायव्हरसाठी इन्शुरन्स काढला पाहिजे. त्यांचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू वगैरे झाला पाय झाला तर कमसे कम त्यांच्या घरच्यांना आर्थिक मदत हे सरकारकडून मिळाली पाहिजे. का तर ड्रायव्हर आमचा आज मुठीत जीव धरून रस्त्यावर गाडी चालवतो, देशसेवाच करतो एक प्रकारची, पण त्याला किंमत नाही. रस्त्याला विनाकारण पोलीसवाले त्रास देतात, पैसे घेतात, हानमार करतात लोक. का बरं असं का? का आमचा गुन्हा आहे का आम्ही ड्रायव्हर झालो म्हणून? असं का? दोनशे रुपये दे फाईन, गाडी पुढं चालली की मागून फाईन टाकायची, असं का हो का? अरे आम्ही जगावं का मरावं एवढं सांगा ड्रायव्हर लोकांना. हा, असा अन्याय का ड्रायव्हर लोकांवर? हा थांबला पाहिजे. माझी केंद्र सरकार, राज्य सरकारला विनंती आहे की एक कायदा थांबला पाहिजे, हा अन्याय थांबलाच पाहिजे ड्रायव्हर लोकांवरचा. तर आम्ही संप मागू घेऊ, नाहीतर आमचा संप चालू राहील. जय महाराष्ट्र.